शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
सत्तेसाठी अनेक जण पक्ष बदलतात, मात्र विचारांवर आणि पक्षावर निष्ठा असलेले आणि सातत्याने जनतेच्या कामात रममाण असणारे माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे महाराष्ट्रातील आदर्शवत नेतृत्व असून ते समाजकारणातील खरे हिरो असल्याचे गौरवोद्गार सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी काढले. संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथे पूर्व भाग सेवा सहकारी सोसायटीच्या नवीन इमारत उद्घाटन प्रसंगी व देवराईच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रमात अभिनेते सयाजी शिंदे म्हणाले की, महेंद्र शेठ गोडवे हे कामाचा माणूस आहे. त्याचा फायदा गावाने गावाचा विकास करण्यासाठी करून घेतला पाहिजे. राजकीय गट तट विसरून गावाच्या विकासासाठी एकत्र आले पाहिजे. व्यासपीठावर माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, संगमनेरच्या प्रथम नगराध्यक्ष दुर्गा तांबे, गणपत सांगळे, जिल्हा परिषद सदस्य महेंद्र गोडगे, संपत गोडगे, हौशीराम सोनवणे, नवनाथ आरगडे, भारत शेठ मुंगसे, सुभाष सांगळे, सचिन दिघे, बाबासाहेब कादळकर, सरपंच विलास सोनवणे, विलास मास्तर सोनवणे, अंकुश ताजने, अनिल कांदळकर, रामनाथ कुटे, पप्पू गोडगे, संदेश गोडगे, विजय गोडगे, chairman Ashok Godge, vice chairman Vitthal Medhe, Yogesh Sonawane, Rajendra Kahandal, Valmik Godge, Dnyaneshwar Mungse आदींसह सोसायटीचे सर्व संचालक, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी प्रास्ताविक सरपंच विलास सोनवणे यांनी केले, तर सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केले. विलास मास्तर सोनवणे यांनी आभार मानले. सरपंच विलास सोनवणे, दिलीप भीमराज गोडगे, वाल्मिक गोडगे, बाबासाहेब भिकाहरी गोडगे, विलास मास्तर सोनवणे, स्वप्नील गोडगे, मधुकर गोडगे, सोमनाथ सोनवणे, सोमनाथ आभाळे, डॉक्टर सुरेश सोनवणे, उपसरपंच संगीता बर्डे, ग्रामपंचायत सदस्य महेश सोनवणे, गणेश सोनवणे, आप्पासाहेब गोडगे, सतीश गोडगे, संदेश गोडगे, सोमनाथ भाऊसाहेब सोनवणे, सूरज गोडगे, संभाजी सोनवणे, विश्वजित गोडगे तसेच युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चैतन्याचं वातावरण आहे. वातावरण असं आहे की वरून पाणी बी आता इथं आलेलं आहे, वरून पाऊस पडला असं वाटतंय. पेरण्या झाल्या, उगवण झाली, परत पावसाची वाट आपण सर्वजण पाहतो आहोत. आणि अपेक्षा आहे की हे वर्ष आपल्या सगळ्यांकरता चांगलं जाईल अशी अपेक्षा असल्यामुळं आपल्या सगळ्यांना एक अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम आपण करतो आहोत. चिंचोली गुरव पूर्व भाग सेवा सोसायटीच्या नूतन वास्तूचं उद्घाटन, खरं म्हणजे हे खरं आहे की महेंद्र गोडगेंनी माझी तारीख प्रथम घेतली होती, जेव्हा ह्या तारखेला इतक्या वाजता तुम्ही यायचं, 10चा टाइम होता खरा. परंतु माझी अशी अडचण झाली की आहे सुंदर सोसायटीची इमारत तिथे केली आहे, तिथे चेअरमन व्हाईस चेअरमन यांची व्यवस्था आहे. चेअरमन व्हाईस चेअरमन पेक्षा सचिवाची व्यवस्था जास्त चांगली आहे तुम्ही जर, कारण शेवटी असं आहे का रोजचं डे टू डे जे काम चालतं ते सचिवाच्या ऑफिसमध्ये चालतं. चेअरमन व्हाईस काही अडचण आली तर ते बिचारे त्याच्यामध्ये असतात. परंतु एक सुंदर वास्तू सोसायटीला असावी या उद्देशानं खूप चांगली इमारत बांधलेली. इमारत कुणी बांधली मला माहित नाही, पण काम मला बरंच वाटलं. असतील सर्व आणि महेंद्र आहे, संपतराव आहेत, आपले सगळे आता खरं विलासराव हे सगळे सगळे तुम्ही टीम म्हणून काम करत असताना हौशीरामची सोसायटी वेगळी आहे. दोनच गाव अशी, आश्वी आणि चिंचोली गुरव दोन दोन सोसायटी. आपल्या तालुक्यामध्ये भाऊसाहेब लहानी कधी प्रोत्साहन जादा सोसायटी करण्याला दिलं नाही, कधीच दिलं नाही. तुम्ही काही तालुके असे एका गावात पाच पाच सोसायटी हा आहे ना, पाच पाच सोसायटीचे गाव आहे. फक्त मग त्या चेअरमन व्हाईस चेअरमन लग्नपत्रिकेत भरपूर असतात, एवढंच त्याचा फायदा. परंतु त्यांनी कायम प्रोत्साहन दिलं. ठीक आहे, काय असतं बऱ्याच वेळा असं होतं का सोसायटी विरोधात गेली तर लगेच तुम्ही सोसायटी दुसरी सोसायटी करता. असं न करता एक व्यवस्थित पद्धतीने आपले आणि शिस्त चांगली आहे. माधवरावजी सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून काम करतायत, गणपतरावजी आपल्या बँकेमध्ये संचालक म्हणून काम करतायत, व्हाईस चेअरमन म्हणून काम करतायत, तीर्थरू दादा म्हणजे खरी याच्यामध्ये सुद्धा ते संचालक म्हणून दिसत आहेत. आणि ज्यावेळेस इथं उद्घाटन झालं त्यावेळेस सगळी मोठी माणसं हजर होते आणि त्यावेळेस पायाभूत काम ते चाललं होतं, सहकाराची ताकद वाढवणं. त्याच्यात तीर्थभाऊ 44 वर्ष बँकेचे संचालक राहिले, MSC बँकेचे संचालक राहिले आणि कायम ताकद देण्याचं काम सहकाराला त्यांनी केलेलं आहे. या सगळ्या याच्यातून ही वाटचाल चाललेली आहे. आज कर्ज वाटप सुद्धा तुमचं चांगलं आहे. फक्त आता कर्जमाफीची वाट पाहून पाहून कार्यक्रम झाला.
कर्जमाफीची वाट पाहून काय, आता कर्जमाफी तर बाजूलाच राहिली, पण परवा एका माजी मंत्र्यांना अख्खा हजामतच केली शेतकऱ्यांची. काय म्हटलं तो? लोणीकर, लोणीकर. काय म्हटलं तो? म्हणजे तुम्ही जीवन आमचं जगताय ना रोजचं, जे खाता पिता फिरता ते आमच्या जीवनात जगतायच म्हटले तुम्ही. तुम्ही काय करताय, तुमचे काय कष्ट आहे, असं मंत्री बोलतो. आता ते चालतं आपल्याला, ते काय म्हणजे आपल्याला चालतं म्हणून काय फार बोलायचं आहे का कारण नाही, ते सुद्धा आवडणारे माणसं आपल्यातच असतात. परंतु एकंदर पाहण्याचा दृष्टिकोन शेतकऱ्याकडे कसा आहे हे वेगळं सांगण्याची काही आवश्यकता नाही. एक चांगला कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम केला, सोसायटी तुम्ही चांगली चालवली, पुढच्या काळात आणखी चांगलं तुमचं व्हावं, खूप समृद्धी आनंद तुमच्या सगळ्यांच्या जीवनात.